नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. उद्या दिनांक पंचवीस रोजी बाळूमामा देवस्थानच्या वतीने गुणवंतांचा सत्कार सोहळा. येळवी, तालुका जत येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने बुधवार सायंकाळी सात वाजता देवस्थान ठिकाणी येळवी व खैराव येथील दहाव दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थी, सेवानिवृत्त शिक्षक कर्मचारी तसेच नुकत्याच झालेल्या एम पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या येळवी येथील योगेश्री शिंदे यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. येळवी येथील श्री समर्थ high school, Omkar स्वरूप इंग्लिश मीडियम स्कूल व खैराव येथील संत भीमदास महाराज करांडे माध्यमिक विद्यालय येथील इयत्ता दहावी व बारावी परीक्षेमध्ये उप उज्ज्वल यश मिळवल्याबद्दल प्रत्येक प्रथम तीन क्रमांक यामध्ये वैष्णवी दर्याप्पा सांगोलकर, दिव्या विनायक गानमोटे, रोहिणी ज्ञानोबा नुला नुलके, स्नेहल नवनाथ चौगुले, तातोबा शंकर दुलगुडे, श्रद्धा साधू रेल्वे रेवे, हर्षल बापू क्षीरसागर, रोहिणी नागेश पवळ, ऋषिकेश ईश्वर खांडेकर, पूनम यशवंत कुंभार, प्रियांका सूर्यकांत जगदाळे, गौराबाई नामदेव नुलके, सृष्टी दीपक शिंदे, साक्षी दादासो गायकवाड, आयेशा शायद खलिफा यांच्यासह सेवानिवृत्त केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे, मुख्याध्यापक अण्णासाहेब भोसले, माध्यमिक शिक्षक भारत गंगणे, एम पी एस सी स्पर्धा परीक्षेतून सहाय्यक महसूल अधिकारीपदी निवड झालेली योगेश्री शिंदे यांचा ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे शिक्षकेतर संघटनेचे नेते, येळवीचे सुपुत्र यांनी शिल्ड व सत्कार सोहळ्यासाठी विशेष सहकार्य करणार आहेत. कार्यक्रमानंतर सुखदेव शिंदे व भाविकांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास हबप तुकाराम बाबा महाराज, शिक्षकेतर व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी व ग्रामस्थ, बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.